जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला channel Satyamukh.
Knight College of Arts and Commerce Ichalkaranji येथे एकवीस जून रोजी आंतरराष्ट्रीय योग दिन अत्यंत उत्साहात आणि शिस्तबद्ध पद्धतीने साजरा करण्यात आला. राष्ट्रीय सेवा योजना विभाग, शारीरिक शिक्षण विभाग व विशेष दिन समिती यांच्या संयुक्त विद्यमाने या उपक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. कार्यक्रमाची सुरुवात सकाळी प्रार्थनेनंतर झाली. महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर विरूपाक्ष खानाजे यांच्या अध्यक्षतेखाली आयोजित या कार्यक्रमात विशेष योग प्रशिक्षक श्री राजीव सातपुते यांनी विद्यार्थ्यांना आणि प्राध्यापकांना योगासन, प्राणायाम यांचं प्रात्यक्षिकासह सविस्तर मार्गदर्शन केलं. त्यांनी योगाभ्यासाचं शास्त्रीय महत्त्व, दैनंदिन जीवनातील त्याचे फायदे आणि योग्य आसनांची अंमलबजावणी यावर भर दिला. या प्रसंगी उपस्थित प्रमुख प्राध्यापकांमध्ये प्राध्यापक doctor G B Khandekar, doctor Sabiya Sayyad, doctor Jeevan Patil, प्राध्यापक सौरभ पाटणकर, प्राध्यापक अभिजित पाटील, डॉक्टर सचिन चव्हाण, डॉक्टर तुपे, प्राध्यापक एफ एन पटेल आणि डॉक्टर आर एच सकपाळ यांचा समावेश होता. सर्व मान्यवरांनी विद्यार्थ्यांमध्ये योगाविषयी उत्सुकता निर्माण होईल अशा प्रेरणादायी गोष्टी मांडल्या. प्राचार्य डॉक्टर विरूपाक्ष खानाज यांनी मार्गदर्शन संभाषणात योग हा भारतीय संस्कृतीचा आत्मा असून आजच्या धकाधकीच्या जीवनात योगाचं मानसिक शांती आणि शारीरिक तंदुरुस्तीचं प्रमुख साधन आहे. कार्यक्रमाचं प्रास्ताविक प्राध्यापक डॉक्टर सचिन चव्हाण यांनी केलं. त्यांनी योग दिनाची पार्श्वभूमी व उपक्रमांचं महत्त्व उलगडून सांगितलं. प्राध्यापक गणेश खांडेकर यांनी उपस्थितांचे मनपूर्वक आभार मानले. या कार्यक्रमात महाविद्यालयातील सर्व विभागातील विद्यार्थ्यांचा आणि प्राध्यापकांचा उत्स्फूर्त सहभाग होता. विद्यार्थ्यांनी या उपक्रमाद्वारे योगाचं महत्त्व समजून घेतलं आणि दररोज योगाभ्यास करण्याचा संकल्प केला. सत्यमुख प्रतिनिधी प्राध्यापक F N Patel, Ichalkaranji.
Arts and Commerce Ichalkaranji या महाविद्यालयातील राष्ट्रीय सेवा योजना विभाग आणि अ, शारीरिक शिक्षण विभाग त्या आणि यशवंतराव चव्हाण मुक्त विद्यापीठ यांच्या संयुक्त विद्यमानं आज आंतरराष्ट्रीय एकवीस जून आंतरराष्ट्रीय योग दिवसाच्या निमित्तानं या ठिकाणी आयोजित केलेल्या योग प्रात्यक्षिक कार्यक्रमासाठी उपस्थित असणाऱ्या आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे अ, आदरणीय राजू सातपुते साहेब, योग प्रशिक्षक, त्याचबरोबर आजच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं या ठिकाणी अध्यक्ष म्हणून उपस्थित असणारे महाविद्यालयाचे प्राचार्य आदरणीय डॉक्टर विरूपाक्ष खानात सर, त्याचबरोबर महाविद्यालयातील.
जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला सत्यमुख. लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन ऑन करा. मित्रांनो, विसरू नका.